स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी. इथे उपस्थित असलेल्या सर्व स्वामी भक्तांना माझे कोटी प्रणाम आणि त्यांच्या अंतःकरणात असलेल्या स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम. आज आपण जे ध्यान करतो, मेडिटेशन करतो, ध्यान करतो, या ध्यानाविषयीतली एक सुंदरशी छोटीशी गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. गोष्ट खूप छोटी आहे, सुंदर आहे, समजून घेतलं तर आयुष्य परिवर्तित करणारी आहे अशी गोष्ट आहे. फार पूर्वी, फार फार पूर्वीची गोष्ट आपण लहानपणी ऐकलं असेल. एक आटपाट नगर होतं आणि अशा या नगरामध्ये एक तरुण युवक राहत असे. या तरुण युवकाचा व्यवसाय बुडाल्यामुळे त्यावर त्याच्यावरती खूप कर्ज होतं आणि त्यामुळे घरातील लोक, नातेवाईक, मित्र, नात इतर सर्व लोक त्याला दूषणं देत असत, टीका करत असत, त्याला घालून पाडून पाडून बोलत असत, त्याचा तिरस्कार करत असत. त्याची होणारी बायको ही सुद्धा त्याचा तिरस्कार करायला लागलेली होती, कारण तो अपयशी होता. अपयशानंतर तो उभा राहूच शकला नव्हता. तो आळशी बनलेला होता, व्यसनी बनलेला होता. त्यामुळे तो सर्वांच्या खुपत होता, सर्वांच्या डोळ्यात. लोक त्याला बघून सुद्धा रस्ता बदलायचे, कारण की हा अपशकुनी आहे, अपयशी मनुष्य, ह्याला बघितलं दिवस आपला खराब जाईल, आणि त्याला टाळायची लोक. ह्या परिस्थितीमुळे तो खूप खूप निराश झाला, अगतिक झाला आणि त्याने ठरवून टाकलं की आपल्याला आता ह्या लोकांवर राहायचं नाहीये, कारण ह्या लोकांना आपली गरज नाहीये. आपल्या नातेवाईकांना, आपल्या घरच्या परिवाराला, किंवा आपली होणारी पत्नीला आपली कदर नाहीये, मित्रांना कदर नाही. आता ह्या लोकांवर राहून काही फायदा नाही, ही लोक आपल्याला टाळतात, आपणच यांना सोडून गेलेलं बरं, असा हा विचार करून हा तरुण प्रवासाला निघतो एकटाच. जिथे रस्ता कुठे असा प्रवास करत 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 जंगलातून जात असतो.
त्यावेळी काही समृद्धी महामार्ग नव्हता किंवा हायवे नव्हते, त्यामुळे जंगलातून वाट काढत काढत हा असा चाललेला होता. एका शांत तळ्यापाशी त्याला एक आश्रम दिसला. त्याला भूक पण लागली होती, तहान पण लागली होती. त्याने हात त्या तळ्यात धुतले, हात पाय धुतले, पाणी पिलं आणि त्या आश्रमाच्या दरवाजावर जाऊन उभा राहिला. एका झाडाखाली एक साधू किंवा गुरु आपल्या शिष्यांना ध्यान शिकवत होते आणि ध्यान कसं असतं ध्यानाबद्दल ते माहिती देत होते आणि हा उभा राहून ऐकत होता. तेवढ्यात एक शिष्य उभा राहिला आणि गुरुजींना त्यांनी प्रश्न केला, गुरुवर्य, या ध्यानाचे फायदे काय आहेत, ध्यानामुळे काय होतं? तर गुरु त्याला सांगतात की ध्यान हे माणसाला आरोग्यदान प्रदान करतात, ध्यान हे माणसाला शुद्ध बनवतो, ध्यान समृद्ध बनवतो, ध्यान माणसाला एकटा बनवतो, एकांतात नेतो. हे तरुण तो ऐकतो आणि थोड्या वेळ ध्यानावरची चर्चा झाल्यानंतर तो तरुण आत जातो, गुरूंना त्या प्रणाम करतो आणि त्यांना म्हणतो, महाराज गुरुवर्य, तुमचं मी बोलणं ऐकलं, तुमचं मी बोलणं ऐकलं, तुम्ही म्हणालात की ध्यानमुळे ध्यानामुळे मनुष्य एकटा होतो, तर मी ध्यान न करता आज एकटा आहे, मी ध्यान न करता विरक्त आहे. तुम्ही तर ध्यानाचा आधार घेऊन विरक्त होताय, ध्यानाचा आधार घेऊन एकांतात जाताय, एकटेपणा मिळवताय, पण मी ध्यान न करताच एकटा आहे. गुरु त्या बोलण्यावरती स्माईल देतात, हास्य करतात, स्मित हास्य करतात आणि त्याला विचारतात, तू इथे कशासाठी आलेला आहेस? तो म्हणतो की मी सर्व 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 सोडून आलेलो आहे. माझं मित्र, परिवार, घर दार, होणारी बायको, सर्वांना सोडून मी आलेलो आहे. मला तुमच्याकडनं ध्यान शिकायची इच्छा आता निर्माण झालेली आहे, तर तुम्ही मला ध्यान शिकवाल का? गुरुजी त्याकडे बघतात, गुरु परत एकदा स्माईल करतात, हास्य देतात आणि त्याला म्हणतात, हो मी तुला शिकवेन, पण माझी एक अट आहे.
तो विचारतो काय? तर माझी एक अट आहे की तू तुला मी एक महिना तीस दिवस इथे ध्यानाला ठेवणार. मी तुला इथे तीस दिवस ध्यानाला ठेवणार. त्या तीस दिवसात मी ठरवणार की तुला माझा शिष्य करायचा की नाही. आणि त्यानंतर मग जर मी ठरवलं करायचं तर तुला ठेवून घेईन, आणि नाही ठरवलं तर मी तुला इथून निघून जावं लागेल. तो म्हणतो ठीक आहे, मला मान्य आहे, तुम्ही तीस दिवसानंतर ठरवा जे काही असेल मला शिष्य करायचं की नाही, तोपर्यंत मी प्रयत्न करेन तुमचा शिष्य होण्याचा. म्हणजे ठीक आहे, आता जा हातपाय धु, कपडे बदल, सांगतात त्याला. मग तो जातो, थोडा हातपाय धुतो, आंघोळ करतो, ते गुरु कपडे देतात, ते कपडे तो धारण करतो, जेवण करतो त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरु सांगतात सर्वांना की सकाळी सहा चार वाजता उठून ध्यानाला बसायचं. हा आपण त्यांच्यासारखा सगळे उठून ध्यानाला बसतो, ध्यानाला बसतो. सर्व ध्यान करत असतात. गुरु येतात आणि त्याला म्हणतात, अरे भंते, तू तर म्हणाला होतास मी सर्व काही सोडून आलेलो आहे, परिवार सोडून आलेलो आहे, मित्र सोडून आलेलो आहे, बायको सोडून आलेलो आहे, सर्व काही सोडून आलेलं आहेस असं तू मला सांगितलं होतंस. मग हे लोक इथे का आलेली आहेत? एवढ्या लोकांना तू का गोळा केलेला आहेस? तो डोळे उघडून बघतो, त्याला कोणी दिसत नाही. पण तो गुरुवर्य, मी कोणालाच बोलवलं नाही आणि कोणीच नाही आलेलं, मला तर इथे कोणीच दिसत नाही. गुरु म्हणतात ठीक आहे, चल परत डोळे मिट आणि ध्यान कर. असा पहिला दिवस संपतो. पुन्हा दुसऱ्या दिवशी ध्यानाला बसलेला असताना गुरुवर्य येतात, त्याला म्हणतात अरे भंते, काय चालवलंयस, एवढ्या मोठ्या मोठ्याने का बोलतोयस तू? तू इथे शांती मिळवण्यासाठी आलेला आहेस का लोकांची शांती भंग करायला आलेला आहेस? तो पुन्हा डोळे उघडतो, तो गुरुवर्य मी कोणाशीच बोलत नाहीये, एक शब्द सुद्धा मी काढलेला नाहीये, आणि मी कशाला भांडेन कोणाशी, मोठ्याने कशाला बोलेन? गुरु म्हणतात ठीक आहे, डोळे बंद कर, कर ध्यान. पुन्हा तो ध्यानाला लागतो. त्या मनात विचारतो, गुरुवर्य असे का बोलतायत, असं का बोलण्याचं त्यांना हे कारण काय असेल? परत तिसऱ्या दिवशी परत गुरु येतात, अरे आज तू कोणाशी भांडण करत आहेस? तुला आम्ही सांगितलं ना इथे लोकांची शांती भंग करू नकोस म्हणून, किती वेळा भांडणार आहेस तू? तुझ्या आवाजामुळे सर्वांना सर्वच लोक अस्वस्थ होत आहेत. तो डोळे उघडतो आणि गुरुवर्य माफ करा, मी कोणाशीच भांडण करत नाही आणि ते कोणीच नाहीये. त्यांचा ठीक आहे, डोळे बंद कर, ध्यान कर. तो परत डोळे बंद ध्यान करायला लागतो. परत काही दिवस दिवसांनी परत गुरु त्याजवळ येतात. काय रे, कोणाशी गुलू गुलू बोलतोयस एवढा? तुला नाही सांगितलं ना? तू तू काय सांगितलं होतंस की मी एकटा आलेलो आहे, आणि आता कोणाशी गुलू गुलू बोलतोयस तू? तो डोळे उघडतो, म्हणतो की गुरुवारी इथे कोणाशीच बोलत नाही हो, काही चुकलंय का माझं? म्हणतात हो तो चुकलंय, तू गुलगुल बोलत होतास. चल मग ठीक आहे, परत ध्यान कर. ध्यान करा. तो परत ध्यान करायला बसतो. मनात विचार येतो, गुरुवर्याच्या डोक्यावर परिणाम तर झाला नाही, काहीतरी वेग, माझी इथे कोणीच नसताना मला म्हणतात तू गुरु गुरु बोलतोयस, भांडतोयस. परत तो ध्यानाला बसतो. काही अजून दिवस जातात, दोन तीन दिवस जातात, गुरुवारी येतात. का रे कोणाला फसवत आहेस? फसवा फसवी करायला इथे यायचं नाही. तुला किती वेळा सांगितलंय इथे बाहेरच्या लोकांना घेऊन यायचं नाही. तू बाहेरच्या लोकांना घेऊन इथे व्यवहार का करत बसलेला आहेस आणि ते फसवा फसवी करतोयस? गुरुवर्य नाही हो, मी कोणाला फसवत नाहीये आणि इथं कोणीच नाहीये, मी कोणालाच आणलेलं नाहीये. हे ठीक आहे ठीक आहे, चल ध्यान कर. तो परत ध्यानाला बसतो. अजून एक दोन दिवस जातात, गुरुवर येतात. का रे कोणाशी हसून बोलतोयस? तुला सांगितलं होतं ना इथे कोणालाच परवानगी नाहीये, मग तुझ्या होणाऱ्या पत्नीला का बोलवलंस? का ती अशी तू प्रेमावार्ता करतोयस, का हसत बसलायस? डोळे उघडतो तो, नाही गुरुवर, मी कोणाच नाही बोलवलंय आणि तिला तर मी आता तिचा चेहरा पण बघत नाहीये, माफ करा. ठीक आहे ठीक आहे, ध्यान कर. अजून दोन तीन दिवस जातात, परत गुरुवारी येतात, चिडतात आणि सांगतात, अरे तुला किती वेळा सांगायचं की बाहेरच्या लोकांना इथे आणायचं नाही, परत तू घेऊन आलेला आहेस.
आणि काय कट कारस्थान रचता रे तुम्ही? हा, अशी कट कारस्थान रचणारी इथे आलात का तुम्ही? तो डोळे उघडतो म्हणतो की गुरुवर्य, मला कोणी दिसत नाही, तुम्हाला कसे काय लोक दिसतायत? आम्ही कुठलेही कट कारस्थान करत नाही. ठीक आहे ठीक आहे, डोळे मीट आणि ध्यान कर. तो पुन्हा ध्यानाला लागतो. मनात विचार असतो, गुरुच्या डोक्यावर काही परिणाम झालेला दिसतोय, त्यामुळे गुरु असं सारखं सारखं वेड्यासारखं बोलतायत. अजून दोन तीन दिवस जातात, गुरुवारी येतात, हातात काठीच घेऊन येतात, दोन फटके देतात त्याला आणि त्याला म्हणतात, कोणाश का बरं रडत होतास, का हुंदके देत होतास आणि कोणाच्या गवा गयावया करत होतास? तुला किती वेळा सांगितलं की इथे बाहेरच्या लोकांना आणायचं नाही, मग परत तू का आणलंस? तो डोळे उघडतो की गुरुवर्य नाही हो, मी कोणालाच नाही आणले आणि मी गयावया किंवा मी रडत पण नाहीये. ठीक आहे ठीक आहे, तू ध्यान कर. परत एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी परत गुरु येतात, खूप भडकलेले असतात, खूप म्हणजे खूप, आणि त्याला सांगतात, तू ओरडतो त्याच्यावरती, तुला मी इथे प्रवेश देतानाच सांगितलं होतं की इतर लोक येता कामा नयेत, मग ही लोक परत का आलीत? ती यायला नाही पाहिजेत. म्हणतो नाही हो, मी कोणालाच नाही आणलंय, माफ करा, मला समजून सांगाल का तुम्ही, तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाहीये, तुम्ही जे बोलताय ते. मी कोणाला नाही आलो, मी एकटाच आलेलो आहे, मला माफ करा. तो म्हणतो ठीक आहे, ध्यान कर. अजून एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी परत गुरुवारी सकाळी येतात, हा ध्यान करत बसलेला असतो, परत छडी घेऊन येतात, दोन तीन त्याला फटके मारतात, चिडलेले असतात आणि सांगतात, ही शेवटची संधी आहे तुला, इथे लोभ करायचा नाही, इथे तू ज्या लोकांना घेऊन बसलेला आहेस, इथे लोभ करत बसलेला आहेस, मत्सर करत बसलेला आहेस, निंदा करत बसलेला, हे मला चालणार नाही. जर नाही तुला जमत नसेल तिथून चालता हो. डोळे उघडतो गुरुवर्य, ठीक आहे तुम्ही मारा मला, पण मी नाही हो लोभ करत, मत्सर मत्सर करत, मी निंदा करत नाही, मी एकटाच आहे. तुम्ही मला कृपया सांगा काय माझी चूक होते.
गुरु स्मित हास्य देतात आणि सांगतात, तो रडायला लागतो, मला सांगा काय चुकतोय? गुरु सांगतात की जेव्हा तू ध्यानाला बसतोस त्यावेळी तुझ्या ध्यानामध्येही लोक येतात, तुझे आई वडील येतात, तुझी होणारी बायको येते, मित्र परिवार येतात, शत्रू येतात. आता कोणी आलं की मला सांग. तो म्हणतो ठीक आहे. ध्यानाला बसतो, गुरु समोर बसतात. थोड्या वेळाने तो सांगतो की गुरुवर्य, माझ्या ध्यानामध्ये माझे वडील आणि आई रडत रडत आलेले आहेत आणि मला म्हणतात घरी चल, माझा भाऊ आणि वहिनी त्यांना सोडून गेलेले आहेत. तो परत डोळे मिटतो, थोडा वेळ बसतो, परत सांगतो की मला तुम्ही यांचं कर्ज घेतलं ते लोक मित्र मला पैसे मागतायत, पैसे दे म्हणून पाठवे लागलेले आहेत, काय करू काहीच कळत नाहीये. थोड्या परत डोळे मिटून बसलेला असतो. तो सांगतो की माझी प्रेयसी आलेली आहे, ती म्हणते की चल आपण लग्न करायचं आहे, आपला साखरपुडा अगोदरच झालेला आहे, तू जर लग्न करणार नसेल तर मी दुसऱ्याबरोबर लग्न करेन, माझ्या घरचे मला पाठवायला लागलेले आहेत. गुरु हास्य देत, स्माईल देतात, स्मित हास्य करतात. थोड्या वेळाने तो म्हणतो की माझे शत्रू आलेले आहेत आणि ते मला म्हणतात की तुला जीवे मारायची इच्छा आहे पण आम्ही मारणार नाही, कारण तू अगोदरच मेलेला आहेस, तुला काय मारू. सर्व हिनवत आहेत. गुरु स्मितहास्य करतात. तो दिवस संपतो, दुसरा दिवस उगवतो. गुरुच्या समोर बसलेले असतात. तो पुन्हा सांगतो की आमची परिस्थिती सुधारलेली आहे, घर गाडी सर्व आलेलं आहे, आई वडील सुखात आहेत, भाऊ बहिणी परत आलेले आहेत, माझी प्रेयसी मला परत मिळालेली आहे, माझे मित्र चांगले झालेले आहेत, शत्रू आता मित्र झालेले आहेत, मी सर्वांचं कर्ज फेडलेलं आहे. परत गुरुवर स्मित हास्य येतात, त्या डोक्यावर हात ठेवतात. त्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर काही क्षण त्या अंगात शहारे येतात, मुंग्या येतात आणि त्यानंतर तो ध्यानाला बसतो. तो ध्यानाला बसल्यानंतर गुरु निघून जातात. असाच तो अखंड ध्यान करत बसतो.
दिवस कधी उलटून जातात हेच त्याला कळत नाही. दिवसामागून दिवस जातात आणि एके दिवशी ध्यान उघडतं आणि तो उठतो आणि गुरूंकडे येतो आणि म्हणतो की तुम्ही डोक्यावर हात ठेवल्यानंतर तुम्ही जे म्हणत होतात की ही एवढे लोक गोळा का केलेली आहेत, एवढे लोक का बरोबर आलेली आहेत, तेवढ्या लोकांना तू का घेऊन आलेला आहेस, ती लोक नंतर परत आलेली नाहीत. ती लोक पुन्हा माझ्या ध्यानात आलीच नाहीत. मी माझाच राहिलो नाही, मी एक मुक्त आत्मा झालो. मी माझाच नव्हतो, मी त्यांचा पण नव्हतो आणि मला एक चिर शांती लाभली. तर गुरु हास्य करून म्हणतात, मी तुला जे सांगत होतो ही लोक ही प्रत्यक्ष नव्हती. जेव्हा तू आलास त्यावेळी तुझ्या डोक्यामध्ये लोक होती, तुझ्या विचारांमध्ये होती, तू त्यांना सोबत घेऊन आलेला होतास. जेव्हा जेव्हा तू ध्यानाला बसायचास त्यावेळी त्या लोक तुझ्या इथे प्रगट व्हायची मनामध्ये आणि तू त्यांच्याशी संवाद साधून बोलायचास. तुझं ध्यान त्या लोकांमध्ये अडकलेलं होतं. आता तसं नाहीये. आता तू खरा साधक झालेला आहेस. तुझी इच्छा असेल तर तुला मी शिष्य करून घेऊ शकतो, नाहीतर तू तुझ्या घरी जाऊ शकतोस. आणि आता तू कुठल्याही मोहात, कुठल्याही बंधनात तू अडकणार नाहीस. तू गर्दीत जरी असलास तरी तू ध्यान करू शकतोस. तू गर्दीत राहिलास तरी तू अलिप्त राहशील. सर्वांमध्ये, नातेवाईकांमध्ये, परिवारामध्ये होऊन सुद्धा तू अलिप्त राहशील. अशी तुझ्यामध्ये आता
निर्माण
झालेली आहे. आणि ही शक्ती
सांभाळून ठेव.
ध्यान हे काहीतरी मिळवण्यासाठी नसतं. काहीतरी मिळवण्यासाठी ध्यान कधीच केलं जात नाही. ध्यान हे करायचं ते गोष्ट सोडून द्यायची असते.
आणि
कमवण्यासाठी कुठलंही ध्यान करायचं नसतं, स्वार्थासाठी ध्यान करायचं नसतं. आणि तुला ही गोष्ट आता मान्य आहे, तुला समजलेली आहे आणि तू ह्या पुढे खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला मुक्त करू शकतोस. माझे आशीर्वाद तुझ्याबरोबर आहेत. ही छोटीशी गोष्ट मी तुम्हाला का सांगितली, तुम्हाला कळलेलं असेल. शाण्याला शब्दांचा मार.
अशी आपल्यामध्ये मराठीत म्हण आहे. जे शाणे असतात त्यांना जास्त सांगायची गरज पडत नाही. आपण ध्यानाला बसतो रोज आणि ध्यान करताना असे अनेक लोक आपल्या ध्यानामध्ये येतात आणि आपलं ध्यान बिघडून टाकतात आणि मग आपण म्हणतो की मला फायदाच झाला नाही, मला रिझल्ट मिळाला नाही. कसा मिळणार? देवाची पूजा करताना, स्वामींची भक्ती करताना सुद्धा आपल्या मनामध्ये अशीच अनंत लोक येत असतात आणि त्या पूजेमध्ये, त्या भक्तीमध्ये विघ्न टाकत असतात आणि आपण म्हणतो की महाराज प्रसन्न होत नाही, आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, दादा काय करू? दादा काही करू शकत नाही, कारण तुम्ही जेव्हा स्वामींची भक्ती करत असतात त्यावेळी इतर लोकांना आमंत्रित करतात.